मंडळी, मन्या बोलतोय. देवाघरी पोचलो आणि म्हणलं तुमच्या सगळ्यांशी एकदा बोलावं म्हणून हे पत्र लिहितोय. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या त्या सगळ्या भावांची माफी मागतो ज्यांना माझ्यासोबत पळायचं होतं. ते स्वप्न स्वप्नच राहिलं. आज सगळे विधी झाले आणि लाखोंच्या संख्येने लोक मला श्रद्धांजली देण्यासाठी आले होते. अठरा वर्षाच्या कारकिर्दीत हेच कमवलं या मन्यानं. माझी ती प्रतिमा, ज्या प्रतिमेला आज माझ्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांनी वंदन केलं. आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर सुद्धा आला होता मला वंदन करण्यासाठी. हे बघून असं वाटलं की मने आज तुझ्या जीवनाचं सार्थक झालं. इथं देवाघरी आल्या आल्या पंढरपूरच्या पांडुरंगाची भेट झाली. मी बोललो, विठ्ठला, परत जर जन्म देशील तर याच दावणीला पाहिजे आणि याच लोकांमध्ये पाहिजे. मंडळी, तुम्ही सगळीच माणसं मला त्या देवापेक्षा कमी नाही, कारण राजूदादा आणि बाकीच्या सगळ्या मित्रांनी पंढरपूरच्या त्या पांडुरंगासारखी आणि कैलासातल्या त्या महादेवासारखी माझी सेवा केली. हा मन्या तृप्त झाला. काय बोलू तुमच्या त्या प्रेमाविषयी, खरंच शब्द नाहीत. असं राजासारखं जीवन जगला हा मन्या. एखाद्या हिरो सारखी माझी मैदानात एंट्री व्हायची. तुम्ही सगळे माझ्यासोबत असायचा, पण तो सहवास कायमचा खंड झाला. आयुष्यात येऊन भरपूर.